कांदा निर्यात बंदी उठली, परंतु फक्त बांगलादेशसाठी, इतर राज्यासाठी का नाही? काय आहे शेतकऱ्याचं कारण? शेतकरी मित्रांनो, याचं कारण सविस्तर बघणार आहोत या व्हिडिओमुळे.
केंद्र सरकारनं अखेर अंशतः कांदा निर्यात बंदी उठवली आहे. कांदा निर्यातीबाबत केंद्र सरकारनं अधिसूचना जारी केली आहे. त्यानुसार बांगलादेशमध्ये पन्नास हजार मेट्रिक टन कांदा निर्यात केला जाणार आहे. मात्र अंशतःच कांदा निर्यात बंदी उठवल्यानं व्यापारी वर्गात नाराजी आहे. केवळ बांगलादेश पुरतीच निर्यात बंदी उठवल्यानं नाराजी कायम आहे.
तर सरकारने फक्त बांगलादेशमध्ये निर्यातीला का परवानगी दिली, दुसरीकडे का दिली नाही, हेही बघणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा हीच विनंती असेल. पन्नास हजार मे मेट्रिक टन कांदा निर्यात करणार बांगलादेश, म्हणजे आपल्याला फक्त बांगलादेशला कांदा पुरायचा आहे, पण दुसऱ्या राज्यांनी ही मागणी केली तरी का दिला नाही? शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, कांदा बाजार भाव कांदा बाजार भाव व्हिडिओ पाहण्यासाठी सब
निर्यातीबाबत केंद्र सरकारनं अधिसूचना जारी केलेली आहे. बांगलादेशमध्ये पन्नास हजार मेट्रिक टन कांदा निर्यात करण्याचं ठरवलेलं आहे. केंद्र सरकारनं अंशतः कांदा निर्यात बंदी उठवली आहे. यावेळेसची एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी ही बातमी म्हणावी लागेल, कारण बांगलादेशमध्ये पन्नास हजार मेट्रिक टन कांदा निर्यात आता सरकार करणार आहे. त्यामुळे अंशतः कांदा बंदी, कांद्याची निर्यात बंदी जी होती ती उठवली गेली असं म्हणता येईल. योगेश खरे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर
सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे बघूया काय आहे आणखीन महत्त्वाची बातमी.
फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. योगेश, अंशतः कांदा निर्यात बंदी उठवली असं म्हणता येईल?
हा खरं आहे. गेल्या पंधरा दिवसापूर्वी गृहमंत्री अमित शहा यांनी कांदा निर्यात बंदी उठवण्याचे आदेश दिले होते, मात्र अधिसूचना जारी झाली नव्हती. पणन विभागानं कुठलीही निर्यात बंदी उठवण्यात आलेली नाही असं स्पष्ट केलं होतं. या गोंधळाला उत्तर म्हणून आज केंद्र सरकारनं अधिसूचना जारी केलेली आहे. त्यामध्ये पूर्णपणे निर्यात बंदी न उठवता त्यांनी फक्त बांगलादेशसाठी निर्यात सुरू केली आहे. बांगलादेश हा सर्वात मोठा कांद्याचा आयातदार देश आहे आणि त्यामुळे या ठिकाणी सर्वाधिक जास्त कांदा हा लागत असतो. हा कांदा पाठवण्यात यावा नाशिक जिल्ह्यातून याला मुभा देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे अंशतः निर्यात बंदीत सूट मिळाल्यामुळे कांद्याचे दर येत्या सोमवारी.
तर पन्नास हजार मेट्रिक टन कांदा बांगलादेश आयात करतो आहे, दुसऱ्या देशालाही कांदा लागतोय, पण सरकार का देत नाही याच्यावरती लवकरच चर्चा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला रोजचे कांदा बाजार भाव, शेती संबंधित कांदा बाजार भाव व्हिडिओ बघायचा असेल सबस्क्राईब करा.